नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या बाबतीमध्ये जे गोंधळ चालला आहे, शिक्षकाला एकही धड काम करू देणार महाराष्ट्र सरकार. हे का करू देणार? तर यांच्या निवडणुका, यांचं राजकारण, यांचं समाजकारण म्हणा, यांच्या पोलिओ डोस असतील, काहीही कसलंही जनजागृतीचं काम फक्त शिक्षकावर आणायचं. मग प्रश्न आहे पालकांचा, विद्यार्थ्यांच्या पालकाचा, की आमचे विद्यार्थी शिकवायचेत कोणी? ज्यांना आमचे विद्यार्थी घडवण्यासाठी, आमच्या लेकराचं भवितव्य घडवण्यासाठी सरकारनं नेमलं, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गोरगरीब कष्ट करणारे जे लोक आहेत त्यांचे लेकरं शिकतायत आणि तेही शिक्षण मिळत असताना जर शिक्षकाकडे महाराष्ट्र सरकार विविध प्रकारचे कामं लावित असेल तर आमचा विद्यार्थी शिकेल कसा? विद्यार्थी तर घडला पाहिजेत. आणि दुसऱ्या बाजूनं पुन्हा अजून शिक्षकाला म्हणायचं की तुमच्या शाळेची गुणवत्ता नाही, तुमच्या शाळेमध्ये हजेरीपट नाही, तुमच्या शाळेची परिस्थिती चांगली नाही, तुमचं शिक्षण देण्याची जी पात्रता आहे ते खुंटत चालली. अशा पद्धतीनं शिक्षकांना पुन्हा अजून बोलायचं. या सगळ्या गोष्टीवर आपल्यासोबत कोळी सर बोलणार आहेत आणि कोळी सर काय सांगणार आहेत, विद्यार्थ्याचे काय नुकसान होत आहे आणि शिक्षकाला कसा त्रास होत आहे या महाराष्ट्र सरकारचा, या सगळ्या गोष्टी आपण कोळी सरांकडून ऐकूया. सर, नेमकं कशा पद्धतीनं त्रास होतोय तुम्हाला, काय नेमकं?
आता साधारणतः आपण पाहिलं तर समाजामध्ये, रुरल एरियामध्ये, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा जो भाग आहे तो जिल्हा परिषद आहे, म्हणजे मराठी शाळा.
बरोबर. हां.
आणि गोरगरिबांची मुलं असतात तिथं, आणि हे शासन करते आमच्यावरती BLOचं काम असेल किंवा अदर एक जवळपास 14-15 ॲपचं भडीमार आहे.
BLO हे जी मुद्दा आहे ते ग्रामीण भागातल्या गोरगरीब अडाणी माणसाला समजत नाही.
BLO म्हणजे निवडणुकीचं काम.
हां हां
निवडणुकीचं काम म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नवीन नाव लावणे मतदार यादीमध्ये, त्याची सगळी माहिती घेणे, गावातला सर्वे करणे.
हां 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 हां
मग शाळेत नेमकं विद्यार्थ्यांना आम्हाला शिकवून देता का नाही, हे मेन आणि पुन्हा तुम्ही शासन करते काय विचारतात, गुणवत्ता कुठं आहे, शिक्षण अधिकारी विचारतात गुणवत्ता नेमकं कुठं आहे.
बरोबर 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 बरोबर.
आणि जेणेकरून शिक्षकांचा जो आता सध्या गाजत असलेला प्रकार म्हणजे मी कालच आझाद मैदानावरती एक दिवसाचा परिपाठ, म्हणजे आम्ही शाळाच भरवली होती आझाद मैदानावर आणि त्या ठिकाणी एक 700-800 लोक होतो आपण.
बर बर, किती लोक होता तुम्ही सगळे? बर बर,
आपल्या महाराष्ट्रामधून जवळपास सर्वच जिल्ह्यामधून कमीत कमी 100 एका जिल्ह्यामधून आम्ही शिक्षक मराठी शाळेचे आम्ही आझाद मैदानावर होतो.
म्हणजे विद्यार्थ्याचं काय नुकसान होत आहे ते तिथं तुम्ही एक पाठशालाच घेतली आणि ते
आणि एक परिपाठ, एक दिवसाची शाळाच घेतली आम्ही त्या ठिकाणी, दाखवून दिले आणि शांततेनं आम्ही स्टार्टिंगला राष्ट्रगीत घेतलं, पुन्हा महाराष्ट्र राज्याचं गीत घेतलं, पुन्हा परिपाठामध्ये सूचना, सुविचार किंवा एक बोधकथा, अशा वेगवेगळ्या गोष्टी.
आणि महाराष्ट्र सरकारला दाखवून दिलं तुम्ही. हां, काय काय केलं तुम्ही त्या परिपाठामध्ये? हां, आणि मग शिक्षक शिकवित असताना येता एखादा शिक्षण मंत्री तिथं येऊन तुमच्यावर दबाव टाकतोय, तुम्हाला हे कामं करतंय ते कामं करतंय, असं काय दाखवलंय का?
हा, अशा पद्धती दाखवले की त्याच्यामध्ये. हा, ते पण न्यूज आहे.
दाखवलंय का? आले होते का मंत्री?
हा, मंत्री
आपला एक मंत्री तयार नाही नाही, आपलाच शिक्षक एक मंत्री करून आलते का तिथं मंत्री?
आलते आलते आलते. आणि अशा त्याच्यामध्ये हे तुम्ही कशाला बसला इथं, शासनाला विरोध कशाला करताय, तुमच्या काय समस्या आहे ते सोडवू आम्ही, अशा पद्धतीनं त्यांनी बोलले.
बर, काय काय विचारले त्यांनी? हां हां हां,
पण एक माझं एक मनातून
कोण आलते मंत्री? मंत्री कोण आलते?
ही भुसे साहेब शिक्षण मंत्री, आणि त्यांनी पण असं सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून चर्चा करून ह्याच्यावरती तोडगा काढण्यात येईल.
बर, कधी काढणार? जिंदगी चालली विद्यार्थ्यांची.
हा, असं पूर्ण आमचं सगळी पांढरी झाली की ते.
हा, मग कधी काढणार?
आता ते एक नागपूरचं अधिवेशन झालं की ते एक मिटिंग ठेवू म्हणलेत.
सर मला सांगा बरं, पहिलं आपल्याला शिक्षक जी शिकवत होते ते सकाळी 7ला शाळेत यायचे आणि 1:30 वाजेपर्यंत आपल्याला घंटा घंटा 2-2 घंटे शिकवायचे, है ना?
हो हो हो, हां,
त्याच्यामुळं आज बी आपल्याला नेमकी आउटकी पाडे पाठ आहेत, 300पर्यंत आहेत ना.
सगळंच आता बी आहेत पण
आता जर विद्यार्थ्याला विचारलं तुला 300पर्यंत पाडे पाठ आहेत का, तर ते म्हणते 12पर्यंत आहेत, 7पर्यंत आहेत, 8पर्यंत आहे.
नाही.
म्हणजे ही शिक्षणाची जी घसरण चालू आहे ते घसरण चालू होण्याचं कारण हे मंत्री महोदय नाहीत का?
आहेत की, आहे आहे.
राजकारण आहेत का नाही? मग ह्या राजकारणाला तुम्ही काय सांगाल बरं?
कारण मी या राजकर्त्यांना एकच सांगेल, आम्हाला शाळा करू द्या, गोरगरीब एक जनतेच्या मुलांना शिकवू द्या, आमच्यासारखे ते पण गुरुजी बनू दे, ह्यासाठी आमची तळमळ आहे की एक आता सध्याच्या परिस्थितीमध्ये TET परीक्षा, TET परीक्षा म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, म्हणजे शिक्षकाची पात्रता परीक्षा.
बरोबर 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 बरोबर. बरं, मराठीतून काय? हां हां,
आणि मग आतापर्यंत जवळपास 2013पर्यंत पासून जी पुढे आहेत ते TET पात्र परीक्षा देऊनच पास झालेले आहेत ना.
बरोबर बरोबर.
आणि जे आता जो राहिला प्रश्न कुठला, जे की 2009 पासून ते 13पर्यंत, मग आता ते वयोवृद्ध शिक्षक आहेत. आता समजा मी एखाद्या वकिलाला म्हणलं तुम्ही जी आता परीक्षा दिलेली आहे, मग तुम्ही ज्यावेळेस वकिली करता आणि आता तुम्ही ज्यावेळेस वयोवृद्ध आहे आणि तुम्हाला परीक्षा द्या म्हटलं तर तुम्हाला देता येईल ती?
नाही ना देत आहेत.
मग त्या काळातच तुमचे जे ध्येय धोरण होते ते वेगळ्या दृष्टिकोनातले होते.
म्हणजे आता जर ह्यांनी शासन निर्णय काढला तर ते पूर्वीचे जे शिक्षक रिटायर आहेत त्यांना बी लागू पडणार आहे का निर्णय?
नाही नाही, त्यांना नाही, पण आता जे रेग्युलरमध्ये आहेत किंवा आता 52पर्यंत आहेत किंवा 52च्या अलीकडले आहेत, 50 आहेत, 14+ आहेत, अशा लोकांना आहे.
हां, मग ते हां हां. बरं सर, मला काय म्हणायचं आहे, हा जो त्रास आहे की जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा, हायस्कूल शाळा, तर उच्च माध्यमिकला सुद्धा आहे काही?
सर्व शाळा आल्या ते, सर्व शाळा आल्या होत्या.
मग हे मंत्री किती शिकलेले असते तो,
मग ती काल आम्हाला आम्ही तिथे हा प्रयोग केला.
किती शिकलेले असते ही लोक डिग्र्या घेऊ घेऊ.
मंत्री आता 10वी 12वी किंवा एखादा उच्चपद असतो, पण
म्हणजे मला म्हणायचं काय, ही प्राध्यापक आहेत, MA आहेत, डिग्री आहेत, हां, PhD झालेले शिक्षक आहेत, आणि ह्यांना अडाणी मंत्री जर आता दबाव टाकून शिकवित असेल किती पद योग्य आहे?
नाही शिकवित असेल तर त्याला काय पर्यायच नाही ना. किती योग्य आहे ही शासनानं आणि समाजानंही ठरवायचं आहे.
मग शिक्षक आमदार तुमचा प्रतिनिधी विचारित नाही का हे का?
आणि आता विचारायला काल सांगितलं आम्ही ती ज्यावेळेस, त्याच्यामुळंच आझाद मैदानावरती आम्ही शांततेमध्ये परिपाठ
तुम्हाला आता आमच्या खडतर प्रवासच्या वतीनं विनंती आहे, जर शिक्षक आमदारांनी हा जर प्रश्न तारांकित नाही केला तर या वेळेसमध्ये तुमचा शिक्षक आमदार तुम्ही पाडा.
पाडणार, 100% पाडणार.
ही आमच्या चॅनलच्या जाहीर सांगायलो मी तुम्हाला, कारण हे जर तुम्हाला
मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, आमचे TAT आणि मुख्यालय आणि संच मान्यतेचा जर प्रश्न नाही मिटला. आता एक तुम्हाला उदाहरण सांगतो, 1 ते 20 विद्यार्थी संख्या असलेली शाळा आहे, मग तिथं 5वीचे वेगळे, 6वीचे वेगळे, ती 1 ते 20मध्येच आले, त्याला एकच शिक्षक. मग 5वीला बी त्यांना शिकवायचं, 6वीला बी त्यांनी शिकवायचं, 7वीला बी त्यांनी शिकवायचं आणि 8वीला बी त्यांनी
आणि या तणावामुळं निर्व्यसनी असणारे सुद्धा शिक्षक अटॅक येऊन मारायले आहेत.
मरायला लागलेत, मरायला लागलेत.
हे तुमचा जीव जर एखादा शिक्षक आमदार ओळखीत नसेल आणि ती तारांकित प्रश्न मांडून तुमच्यावरचा ताणतणाव कमी करत नसेल तर अशा आमदाराला, शिक्षक आमदाराला पाडलंच पाहिजे.
पाडणं गरजेचंच आहे.
अशा पद्धतीनं आमच्या चॅनलच्या वतीनं तुम्हाला पाठिंबा, कारण ह्या लोकांनी तुमच्याकडून फक्त विद्यार्थी घडवून घ्यावे, नवी पिढी सुशिक्षित बनवावी.
ठीक आहे. हा, माझी विनंती आहे की आम्हाला मुलांना शिकवू द्या.
बस बस.
जे अदर कामं आहेत, जे ॲप भरून द्या, आताच माहिती पाहिजे, कारण आता
महाराष्ट्रातल्या शिक्षकाला तुम्ही काय सांगाल? तुमचं नाव सांगा अगोदर, तुमचं पद सांगा आणि महाराष्ट्रातल्या मराठी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवणाऱ्या पूर्ण शिक्षकाला तुम्ही काय आव्हान करणार आणि जी विद्यार्थी तुमच्याकडे शाळेमध्ये पाठवणारे पालक आहेत त्यांना काय आव्हान करणार सांगा बरं.
महाराष्ट्र, मी नितीन दादा कोळी, आदर्श माध्यमिक शिक्षक संघटना राज्य प्रमुख माध्यमिकचा. मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही एखाद्या कुठल्याही गोष्टीचा रिझल्ट पाहत असेल तर त्या मी जनतेला सांगायला लागलो अगोदर, जे की आमच्याकडून अपेक्षा ठेवता, मग आमच्याकडले कामही पाहत नाहीत ना.
कुणाला सांगायला तुम्ही, कुणाला सांगायला? जनतेला. हां हां, बरोबर
आमच्याकडले अगोदर जे कामं आहेत ते कामं पहा. आणि आमच्या आता निवडणूक आली की आम्ही 2-4 दिवस तिकडंच असतो, म्हणजे कुठल्या बूथवर आहे तिकडं आहे.
बरोबर बरोबर.
पुन्हा BLOचं काम ते महिन्यातून 2-4 दिवस सर्वे करायला लागतं, किती 18 वर्ष पूर्ण झालेत, किती न्यू यादी तयार आहे, अपडेट आहे का, तहसीलदार बोलवतात, ते लगेच तिकडं चालूच. म्हणजे हे महिन्याभरामधून 2-4 दिवस हेच कामं, पुन्हा बरेचसे ॲप्लिकेशन आहेत.
आता तुम्ही मंत्री महोदयाला काय सांगाल? मला एक प्रश्न मध्येच विचारायचा आहे की यांच्यासाठी या निवडणूक प्रक्रियेसाठी काही टेम्परवारी कर्मचारी जर त्यांनी 1500 माणसं जर निवडले गेले निवडणुकीच्या मर्यादेमध्ये, तर तुम्हाला शिक्षण विद्यार्थ्याला देण्यासाठी मोकळा वेळ मिळेल का?
हां, टेम्परवारी करू शकतात की. अतिशय वेळ भेटेल, मोकळा वेळ भेटेल, गरजेचं आहे.
म्हणजे तुम्हाला ही मागणी करणं गरजेचं आहे. काय मागणी आहे तुमची सांगा आता.
आता शासनाने काय करावं, एकतर BLOचं काम बंद करावं, आमच्या शिक्षकापासून ते वेगळं करावं, जेणेकरून आमचा जो शिक्षक बंधू आहे तो एकदम उत्कृष्ट दर्जाची गुणवत्ता त्या विद्यार्थ्यामध्ये जागृत करेल किंवा त्यांना त्या मुलांना त्या पद्धतीनं शिकवील आणि तो विद्यार्थी जीवनामध्ये प्रगती करेल.
हां, घडे.
जेणेकरून ह्या महाराष्ट्रातील समाजामधले जे ग्रामीण भागामधले मुलं आहेत, जिल्हा परिषदची मुलं आहेत, ती अतिशय चांगल्या उच्च दर्जापदी जातील, ही मी तुमच्या खडतर प्रवासच्या निमित्तानं ऑल महाराष्ट्रातल्या सर्व जनतेस सांगू इच्छितो.
आता मंत्री महोदयाला विनंती करा, काय म्हणणार तुम्ही? विनंती करा नाहीतर धमकी द्या.
मंत्री महोदय आणि सांगतो की ते मी मंत्री महोदयांना असं सांगू इच्छितो की आमचे जे छोटे प्रश्न आहेत, फार मोठे नाहीत.
हां, बरोबर
एक तर TET, ते जे सर्वोच्च न्यायालयाने लादलेला तो एक प्रकार आहे, तो जैसे ते मिटवावा. संच मान्यतेचा प्रश्न आहे तो मिटवावा. मुख्यालयी राहायचा तो प्रश्न मिटवावा. कारण आता मुख्यालयी राहायचं म्हटलं की तिथं आमच्या राहण्याची सोय नसते आणि मग तिथं राहायचं कसं, असाही मोठा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि TETचा आणि संच मान्यता आणि जे सुधारित बदली प्रक्रिया आहे त्याची जी अनियमितता आहे आणि जुनी पेन्शन, आणि तुम्ही जर हे नाही केलं तर आम्हाला तीव्र पद्धतीनं ऑल महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढायची वेळ आणू नये अशी तुम्हाला विनंती करतो प्रेमाने. आणि आम्ही परिपाठाच्या दृष्टिकोन, आम्ही शिक्षक माणूस, शिकलेला माणूस असल्यामुळे आम्ही काय तसं तुमच्याकडं एकदम वेगळ्या पद्धतीनं तुमच्याकडे जन आक्रोश मोर्चा आणणार नाही, शांततेत आणणार आहेत. आणि आमचं जे मागणी आहे मान्य करण्यासाठी तुमचं विनंती करणार आहे.
मागण्या मान्य करा. तुमचं नाव आणि पद सांगा.
मी नितीन दादा कोळी, राज्यप्रमुख आदर्श शिक्षक माध्यमिक समिती,
राज्य.
राज्यप्रमुख, राज्याध्यक्ष.
तर ही नितीन दादा कोळी आहेत. तळमळ बघा काय आहे ती. तळमळ एकच आहे की आम्हाला विद्यार्थी शिकवू द्या. गोरगरिबाचे विद्यार्थी शिकवल्यामुळे या देशाची धुरा या नवीन पिढीच्या खांद्यावर आहे. हे विद्यार्थी अत्यंत चांगल्या दर्जाचे विद्यार्थी घडायचे असतील तर महाराष्ट्र सरकारनं आमच्यावर निवडणुकीचे कामं लादू नये.
आणि हे निवडणुकीचे कामं जर लादत राहिलात तर विद्यार्थी घडणार नाहीत. एका बाजूला तुम्ही विद्यार्थ्याची गुणवत्ता मागता आणि एका बाजूला आमच्यावर तुमच्या कामाचं बर्डन ठेवता, यामुळे विद्यार्थी घडणार नाहीत. आमच्या शिक्षकाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या आपण पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई, तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. आणि जर आमचा शिक्षक आमदाराने मंत्रालयामध्ये जर तारांकित प्रश्न नाही केला तर यावेळेस आम्ही आमच्या भागातले शिक्षक आमदार निश्चित पाडणार आहोत, अशीही त्यांनी धमकीच दिली एका संघटनेच्या माध्यमातून. तर तात्काळ शिक्षक संघटनेच्या धमकीचा विचार आपण करावा आणि शिक्षक आमदारांनी तारांकित प्रश्न करून शिक्षकाला न्याय द्यावा आणि फक्त आम्हाला विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सहकार्य करावं, पाठिंबा द्यावा, एवढीच अपेक्षा शिक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली. तर बघूया, देवेंद्र फडणवीसजी, आई तुळजाभवानीनं तुम्हाला सदसद विवेकबुद्धी लाभावी आणि या शिक्षकाकडून फक्त विद्यार्थी घडवावे अशाच पद्धतीची मागणी तुम्ही मान्य करावी आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं शिक्षकाला गुणवत्ता निर्माण करण्यासाठी पाठिंबा द्यावा, एवढीच अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.